महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वन हक्कांवर गदा येताना दिसते. पुण्याच्या चाकण परिसरामध्ये P two P network private limited या खाजगी कंपनीनं थेट जंगलाच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर केबल टाकण्याचं धाडस केलंय. विशेष म्हणजे यामध्ये वन विभागाचेच काही अधिकारी सहभागी असल्याचा गंभीर आरोप झालाय आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं थेट आंदोलनाची हाक दिली आहे. व्यावसायिक फायद्यासाठी लहान मोठ्या झाडांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय आणि विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये वन विभागाचेच एक अधिकारी संतोष कंकर यांचं नाव पुढे येत आहे. स्थानिक नागरिकांनी दोन वेळा वन विभागाकडे लेखी निवेदन देखील दिलंय, तरी कोणतीही कारवाई झालेली नाहीये. आणि जर दहा दिवसामध्ये कठोर कारवाई झाली नाही तर येत्या सोळा जुलै रोजी चाकणच्या वन विभाग कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
शहर अध्यक्ष चाकण मनसे आणि तसेच आमचे सर्व चाकण शहराचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज दोन तारखेला आपण निवेदन दिल्याप्रमाणे आज सोळा तारीख आहे. सोळा तारखेला आपण ठरवलं होतं की बाबा जर सदर कंपनी व contractor P two P network private limited या कंपनी विरुद्ध तुम्ही कारवाई नाही केली तर आम्ही सोळा तारखेला या कार्यालयासमोर वन विभागाच्या तीव्र आंदोलन करणार होतो. पण काही अधिकाऱ्यांचं व सहकार्य मिळाल्यामुळे आपण हे शांतीत आंदोलन करणार आहे. तरी आपल्या ज्या मागण्या आहेत, आज जवळपास एक वर्षापासून या गोष्टीचा मी फॉलोअप घेतोय की जेणेकरून तुम्ही अधिकाऱ्यावरती, कंपनीवरती व सदर कॉन्ट्रॅक्टरवरती, P two P network company व सदर कॉन्ट्रॅक्टरवरती, तो दीक्षित म्हणून कोण त्याचा मालक आहे कॉन्ट्रॅक्टर, यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा म्हणून अशा मागण्या होत्या. आम्ही जवळपास हे माझे लेटर आहेत, आज एवढे कागदपत्रे व जवळपास वीस ते पंचवीस लेटर देऊन, अर्ज देऊन तरी पण त्यांच्यावरती कारवाई न झाल्यामुळे आज आम्हाला इथं उतरायला लागतं मनसैनिकांना.
सर, तुम्हाला इथे तुम्ही काय अडवलं गेलं नाही ना? परमिशन घेतली तुम्ही?
अजिबात कुणी अडवलेलं नाहीये.
तुमच्या परमिशनला नकार
आपल्याकडं आंदोलनासाठी पोलिसांची परमिशन आहे
तुम्हाला इथं परमिशन देण्यासाठी काही तक्रार नाही ना या लोकांची?
नाही, कोणाची काही तक्रार नाहीये.
अच्छा, व्यवस्थितपणे तुम्ही आता आंदोलन करणार ना सर?
हो हो, एकदम व्यवस्थितपणे. आणि आपल्या मागण्या अशा असतील की सदर P two P network private limited company विरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडनं नुकसान भरपाई जो काही झालेलं आहे, आठ किलोमीटर अंतर्गत जेवढे झाडं तोड झालेली आहे, जवळपास आमचा अंदाज असा आहे दहा हजार प्लस पण झाडं तोड झालेली आहे, तर त्याचे तुम्ही दुप्पटनी वीस हजार अशा पद्धतीने झाडतोड करावी, झाड परत लावावी आणि
स्टँडवर या, स्टँडवर, स्टँडवर, स्टँडवर या. हो हो.
संगोपन करावं त्याचं, अशा आमच्या मागण्या असतील. आणि सदर जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध तातडीची तातडीची कारवाई करावी आणि त्यांचा जो लायसन आहे तो लायसन रद्द करून काळ्या रजिस्टरमध्ये टाकून द्यावं. इथून पुढे त्यांना अशा कुठल्याही प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट व कामं मिळ मिळले नाही पाहिजे अशा पद्धतीचे. आणि जे कोण अधिकारी असतील संतोष कंग साहेब यांच्या विरुद्ध कायदेशीर तुम्ही कारवाई करून त्यांचं तातडीने निबंधित करावं, निलंबित करावं त्यांना, अशी आमच्या मागण्या आहेत.
तरी एवढं बोलून मी इथं थांबतो. आमचे
सर, हे सगळं तुमच्या कार्यकर्त्यांना मान्य आहे ना?
हो, सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे आणि
सर्व कार्यकर्ते हजर आहेत.
आमचे पदाधिकारी आहेत.
सर्व पदाधिकाऱ्यांचे, जिल्ह्यांचे पदाधिकाऱ्यांचे सर्वांना आपण या गोष्टीची सूचना देऊन व सगळ्यांच्या सहमतीने आपण या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
हे सगळे हे सगळे तुमच्यासाठी आहेत ना आज?
हो, सगळे हे तुम्ही पाहू शकता. आमचे जिवलग सहकारी भाऊ, मोठे भाऊ मंगेश भाऊ सावंत या ठिकाणी उपस्थित आहे, जिल्हा उपाध्यक्ष. तसेच आमचे मनोज शेठ खराबी या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओके.
हो, बोलू शकता.
आपण सर आपण
पूर्णपणे या आंदोलनाला आमचा महाराष्ट्र सेनेचा पाठिंबा आहे. ही जी राजरोज पद्धतीने लुटमार चालू आहे या विरोधात महेशच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत सहा महिन्यापासून तो लढा देतोय आणि या लढ्याला कुठेतरी आता मूर्त स्वरूप येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मागेही त्यांनी अनेक निवेदनं दिली, अनेक वेळा शासकीय त्यांच्या कार्यालयामध्ये पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही पद्धतीची दाद या ठिकाणी त्याला मिळाली नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आम्ही त्यांना निषेध त्यांचा व्यक्त करण्यासाठी एक धरणं आंदोलन या ठिकाणी आज पुकारलंय. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर जर कारवाई झाली नाही तर जुन्नरच्या विभागीय कार्यालयावरती इथून पुढचा जो आमचा मोर्चा असेल तो जुन्नरच्या कार्यालयावर असेल, याची त्या साहेबांनी नोंद घ्यायची आहे.
सर, तुमचं महेश सरांना पाठिंबा आहे का?
या आंदोलनाला पाठिंबा आहे, कारण चाकणमध्ये जर हे जे अनधिकृत किंवा काही घडेल त्याला त्याच्या पाठीशी महा महा- महाराष्ट्र सेना कायम खंबीरपणे उभी असणार आहे.
चला, नक्की सर्व हे सर्वजण महेश सरांच्या पाठीमागे आहेत, काही प्रॉब्लेम नाहीये.
ठीक ओके मॅम.
आणि आता आंदोलन शांततेत पार पडायची माझ्या इच्छा. सुशीलाताई मोरे, महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा, कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालणाऱ्या साहेबांचा निषेध.
सर आपण सर आपण बोला सरांना. सर, आपलं नाव?
अभय वाडेकर.
बरं सर, बोला. महेश सरांना पाठिंबा आहे का आपला?
नक्कीच महेश शिरोळे हे चाकण शहराचे अध्यक्ष आहे. मी महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार संघामध्ये काम करतो आणि आमचा महेशला शंभर टक्के पाठिंबा आहे. महेश आमचाच कार्यकर्ता आहे. राजसाहेबांचा झेंडा घेऊन तो आज का न्याय मागतोय.
मग कसली तक्रार नाही महेश सरांबद्दल आपली?
अजिबात.
कुठल्याही प्रकारची तक्रार महेश शिरोळे बाबतीत नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व्यवस्थापन विभागाने महेश शिरोळेला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे.
चला, सगळे कार्यकर्ते अगदी व्यवस्थित अगदी सहकुशीने आलेले आहेत, त्याच्यात काही तक्रार नाही. मी पत्रकार सुशीलाताई मोरे, महाराष्ट्र राज्य.
ओके, ठीक.